नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातील हँडसम हंक म्हणून ओळखले जाणारे दिग्गज अभिनेते subodh bhave यांनी आजवर चित्रपट, मालिका तसेच रंगमंच नाटक यावरून अभिनय क्षेत्रात आपली ओळख निर्माण केलेली आहे. अभिनेता subodh bhave यांनी आजवर अनेक प्रसिद्ध चित्रपटात काम करत प्रेक्षकांचे मन जिंकून घेतले. त्यांना काहीच महिन्यापूर्वी तू भेटशी नव्याने या मालिकेतून टेलिव्हिजन जगतात पदार्पण केले. मात्र आता अभिनेते subodh bhave यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला असून या गोष्टीमुळे प्रचंड चाहते दुःखी झालेले आहेत. चला तर पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते subodh bhave आणि अभिनेत्री शिवानी सोनार यांची तू भेटशी नव्याने ही मालिका यावर्षी जुलै महिन्यात सुरू झाली. या मालिकेत तंत्रज्ञानाचा वापर हे महत्त्वाचे आकर्षण होते. यामध्ये subodh bhave यांनी अभिमन्यू या पात्राचे 25 वर्षापूर्वीचे व्हर्जन AIच्या मदतीने तयार करण्यात आले होते. मराठी मालिका विश्वात असा प्रयोग पहिल्यांदाच झाल्याने या मालिकेला चांगली लोकप्रियताही मिळाली होती. मात्र आता तू भेटशी नव्याने या मालिकेबाबत मोठी धक्कादायक बातमी समोर आलेली असून ही बातमी ऐकताच चाहत्यांना मोठा धक्काच बसलेला आहे. तू भेटशी नव्याने ही मालिका अवघ्या 5च महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं कळत आहे. याबाबत कळताच प्रेक्षक प्रचंड संतापल्याचं पाहायला मिळत आहे. अशी चर्चा होण्याचं कारण म्हणजे सोनी मराठी वाहिनीवरून नव्या मालिकेचा प्रोमो नुकताच प्रसारित झालेला असून या मालिकेचे नाव बेभान प्रेम हे असं असल्याचं कळत आहे. अशातच तू भेटशी नव्याने ही मालिका बंद केली जाणार असं बोलत आहे. मात्र यावर अभिनेते subodh bhave यांचे चाहते प्रचंड संतापले असून तू भेटशी नव्याने ही मालिका बंद करू नका अशा कमेंट चाहते करत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला तू भेटशी नव्याने या मालिकेतील अभिनेते subodh bhave व अभिनेत्री शिवानी सोनार यांचा अभिनय आवडतो का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.